नमस्कार, अंजली रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत crispy फ्रेंच फ्राईज कसे बनवायचे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे मोठ्या आकाराचे 3 बटाटे घेतले आहे. बटाटे चांगल्या प्रकारे सोलून घ्यायचे आहे. जास्त वेळपर्यंत बटाटे सोलून ठेवायचे नाही, कारण बटाटे हे काळे पडतात. आता बटाट्यांना छोट्या छोट्या स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे आहे. स्लाइस जास्त मोठाल्या करायच्या नाही, मस्त छान छोट्या छोट्या स्लाइस करायच्या आहे. तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे स्लाइस कट केले आहे. आता या बटाट्याच्या स्लाइस फ्रीजमधल्या थंड पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आणि आता कढईमध्ये पाणी टाकून या स्लाइस उकळून घ्यायच्या आहे. स्लाइस जास्त उकळायच्या नाही, 70% शिजेल अशा स्लाइस उकळून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता आपल्या बटाट्याच्या ह्या स्लाइस कशा प्रकारे तुटत आहे. आता या बटाट्याच्या स्लाइस एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या आहे. आता त्या एका सुती कपड्यावर वाळून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता मी इथे एक सुती रुमाल घेतला आहे, त्यावर मी या स्लाइस वाळून घेणार आहे. या स्लाइस 2 ते 2.5 तास फॅन खाली वाळून घ्यायचे आहे. नंतर एका हवाबंद डब्यामध्ये त्या फ्रीजरमध्ये ठेवून द्यायच्या आहे. या स्लाइस फ्रीजरमध्ये मी 3 तास ठेवल्या. आता तुम्ही बघू शकता आपल्या स्लाइस अशा कडक कडक झाल्या आहे. आता या स्लाइस तळून घ्यायच्या आहे. तेल छान प्रकारे गरम होऊ द्यायचे आहे. बटाटे जास्त वेळपर्यंत तळायचे नाही, थोडे असे 50-60% तळून घ्यायचे आहे. बटाट्याच्या स्लाइस मी इथे 2 ते 2.5 तास फॅनखाली वाळून घेतले आहे. त्यानंतर हे मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आपल्या फ्रेंच फ्राईजला छान असा कलर आलेला आहे आणि क्रिस्पी पण झालेले आहे. मी इथे सर्व फ्रेंच फ्राईज तळून घेतले आहे. आता त्यावर लाल तिखट घालत आहे.
तुम्ही बघू शकता आपले फ्रेंच फ्राईज छान प्रकारे क्रिस्पी तयार झाले आहे. अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचं धन्यवाद.